The poetic club इचलकरंजीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पोएटिक क्लब इचलकरंजी हे हिंदी, मराठी किंवा इंग्लिश कोणतीही लँग्वेज तुम्ही समोर येऊन फक्त तुमच्या भावना सादर करा, हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याबरोबर माझ्या कॉलेज वेळची एक आवडती कविता, लेखक आहेत संदीप खरे आणि त्यांनी लिहिले आहे की त्यांनी ज्या वेळेला त्यांची सगळ्यात आवडती व्यक्ती, पहिली सुंदर मुलगी जी त्यांनी बघितली, त्याच्यावरची ही कविता आणि खरोखर सुंदर आहे. तर बघा, प्रयत्न करतो सादर करायचा. तुज बघता सारा हिशोब चुकला होता, तुज बघता सारा हिशोब चुकला होता, मी अमावसेला चंद्र पाहिला होता.
क्या बात है!
तुज बघता सारा हिशोब चुकला होता, मी अमावसेला चंद्र पाहिला होता. तो चंद्र म्हणजे प्रॉबेबली तुम्ही आतापर्यंत कळालंच असेल की तो सुंदर चेहरा जो अमावस्येला सुद्धा चंद्रासारखा त्याला दिसत होता. तो एकच झाला गुलाब अवघा लाल, तो एकच झाला गुलाब अवघा लाल, जो ओठांवरती तुझ्या टेकला होता. तुज बघता सारा हिशोब चुकला होता आणि मी अमावस्येला चंद्र पाहिला होता. तालात नादली तुझी पैंजणे तिकडे, तालात नादली तुझी पैंजणे तिकडे, काळजाचा ठोका इकडे चुकला होता. तुज बघता सारा हिशोब चुकला होता, मी अमावस्येला चंद्र पाहिला होता. डोळ्यात अचानक उभ्या जळांच्या लाटा, डोळ्यात अचानक उभ्या जळांच्या लाटा, मी डाव प्रीतीचा पहिल्यांदा शिकला होता. तुज बघता सारा हिशोब चुकला होता. तू मिठीत घेता, तू मिठीत घेता श्वास थांबले होते. जरा इमॅजिन करा.
कर लिया.
तू मिठीत घेता श्वास थांबले होते, मज मारायाचा डाव चांगला होता. तुज बघता सारा हिशोब चुकला होता, मी अमावस्येला चंद्र पाहिला होता. पाहिले जयाने तुझे लाजरे हसू. जयाने म्हणजे ज्याने, कवितेमध्ये जयाने लिहिलंय ओघात, पण त्याचा अर्थ ज्याने, ते बऱ्याच वेळेला आपल्याला कळत नाही. पण पाहिले जयाने तुझे लाजरे हसू, माणूस तो आयुष्यातून उठला होता. तुज बघता सारा हिशोब चुकला होता आणि मी अमावस्येला चंद्र पाहिला होता. आता ही झाली तिची बाजू, ही झाली तिची बाजू. आता त्या कवीची बाजू येणं गरजेचं आहे. चढणारच होते जहर तुला हे माझे, चढणारच होते जहर तुला हे माझे, चढणारच होते जहर तुला हे माझे, मी कवितेमधुनी दंश ठेविला होता, तुज बघता सारा हिशोब चुकला होता, मी अमावस्येला चंद्र पाहिला होता.
हिशोब चुकला होता.
Thank you. अशीच अजून एक कविता आहे. आता ही आहे तुमच्या आमच्या सारख्यांच्या घरातली कविता. त्यातला तू जो आहे तो नास्तिक आहे आणि ती जी आहे ती देवाला मानते.
आस्तिक आहे.
तर त्याच्यावर तिनं लिहिलेली कविता त्याच्यावर. नास्तिक असून तुला दर्शनाला नेणारी मी, तू नास्तिक असून तुला दर्शनाला नेणारी मी, माझ्या इच्छेखातर येणारा तू. नास्तिक असून तुला दर्शनाला नेणारी मी, माझ्या इच्छेखातर
येणारा तू.
येणारा तू. हार फुलांचा भाव करत ताट घेणारी मी, हार फुलांचा भाव करत ताट घेणारी मी, दारातल्या भिक्षुकांना मदत करणारा तू. रांगेत पुढे जाण्यासाठी धडपडणारी मी, रांगेत पुढे जाण्यासाठी धडपडणारी मी, देवळाची सुबकता न्याहाळणारा तू. रांगेत पुढे जाण्यासाठी धडपडणारी मी आणि देवळाची सुबकता न्याहाळणारा तू. चिडून नमस्कारासाठी तुला खुणावणारी मी, चिडून नमस्कारासाठी खुणावणारी मी, देवळातली प्रसन्नता अनुभवणारा तू.
वा.
चिडून नमस्कारासाठी तुला खुणावणारी मी आणि देवळातली प्रसन्नता अनुभवणारा तू. देवळातही चपलेची काळजी करणारी मी, देवळातही बाहेर ठेवलेल्या चपलेची काळजी करणारे मी, गरजूने नेली असेल असा विचार करणारा तू.
तू.
खरेच देव नक्की कुणाला पावत असेल, माझ्यासारख्या आस्तिकाला की तुझ्यासारख्या नास्तिकाला?
आस्तिक.
म्हणूनच म्हटलं आहे, प्रेम म्हणजे फक्त अर्पण, कृष्णास समर्पण.
वा.
वाह, क्या बात है.
धन्यवाद.
बहुत.